नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं maharashtra khaki या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती प्रक्रिया कशी होते हे आपण समजून घेणार आहोत. कोणकोणत्या टप्प्यात ही प्रक्रिया होते, जागांची मागणी कशी होते, जाहिरात प्रसिद्ध कशी होते, अर्ज भरण्याचा कालावधी किती दिवसांचा असतो व त्यानंतरच ग्राउंडमध्ये आणि अर्ज भरल्याच्या नंतर ग्राउंडसाठी किती दिवसांचा कालावधी असतो, ग्राउंडनंतर लेखी परीक्षा किती दिवसांनी होते, या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग मित्रांनो, सर्वात पहिले जागांची मागणी. जर जागांच्या मागणीबाबत बोलायचं ठरलं तर सर्वात पहिले काय होतं, प्रत्येक जिल्ह्यातील पोलीस खात्यातील रिक्त पदांची माहिती मागवल्या जाते. मग रिक्त पदे कोणकोणते, पोलीस शिपाई असतील, कारागृह असेल, लोहमार्ग असतील, या सर्व प्रकारे एस आर पी एफ असेल, सर्व पोलीस पदांची रिक्त पदांची माहिती मागवल्या जाते. हीच सेम प्रोसिजर सर्व जिल्ह्यांबाबत एकदा झाली की सर्व जिल्ह्यातील पदांची एकदा माहिती भेटली की आपली जाहिरात प्रसिद्ध होते, आपली जाहिरात प्रसिद्ध होते. आणि जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर कमीत कमी एक ते दीड महिना एक ते दीड महिना आपला हा अर्ज भरण्याचा कालावधी सुरू होतो. मग अर्ज भरण्याची जी प्रक्रिया असते यामध्ये मुलांची सर्वात जास्त धावपळ होत असते. त्याचं कारण असं आहे की या धाव या एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला पूर्ववत कल्पना नसते की कोणते कागदपत्रे आपण पहिले काढून ठेवायला पाहिजे. मग ॲड पडल्याच्या नंतर, जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर धावपळ जी सुरू होते ही जर करायची नसेल मग कोणकोणती डॉक्युमेंट्स तुम्ही आजच काढून ठेवायला पाहिजे यावरती जर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये कळवायचे, आपण त्यावरती सुद्धा एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू. मग दीड महिना ही जी अर्ज प्रक्रिया झाल्याच्या नंतर आपली जी मेन असते ती असते निवड प्रक्रिया. मग मित्रांनो, निवड प्रक्रिया ही दोन टप्प्यांमध्ये होत असते. पहिला टप्पा आपला मैदानी चाचणीचा. मग मैदानी चाचणी एकूण पन्नास गुणांची होत असते. या पन्नास गुणांच्या मैदानी चाचणीत आपले तीन इव्हेंट्स होतात, सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळा फेकणे. हे झालं पुरुषांसाठी. मग महिलांसाठी आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे व गोळा फेकणे. मग पन्नास पैकी किती मार्क पडलेत हे आपल्याला त्याच दिवशी समजून येतात. मग हे झालं मैदानी चाचणीबाबत. मग मैदानी चाचणीनंतर जवळपास वीस ते तीस दिवसांच्या कालावधीनंतर आपली असते लेखी परीक्षा. लेखी परीक्षा ही शंभर गुणांसाठी विचारल्या जाते.
मग एकूण शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी नव्वद मिनिटात आपल्याला सोडवायचे असतात. मग यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पॅटर्न पडतो, काही जिल्ह्यांमध्ये पॅटर्न पडत नाही, म्हणजे पॅटर्न विचारला जात नाही. मग जर पॅटर्न विचारला गेला म्हणजे काय की चार विषय असतात, गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि मराठी. प्रत्येक विषयावरती पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्कासाठी, म्हणजे एकूण शंभर क्वेश्चन शंभर मार्कासाठी. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते. पेपर झाल्याच्या दोन ते तीन दिवसानंतर आपली पहिली आन्सर की येते. पहिल्या आन्सर कीवरनं आपल्याला एक आयडिया लागतो, एक अंदाजा लागतो की आपल्याला किती मार्क पडत आहे. मग त्यानंतर दोन ते तीन महिन्यानंतर आपली अंतिम निवड म्हणजे अंतिम यादी प्रसिद्ध होते. मग अंतिम यादी ही मैदानी चाचणीचे गुण व लेखी परीक्षेचे गुण दोघांना मिळून आपली अंतिम यादी लागते, म्हणजे अंतिम निवड घोषित होते. त्यामुळे मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा आपल्या तेवढ्याच समान महत्त्वाच्या आहेत, इक्वली इम्पॉर्टंट आहेत. मग त्यानंतर ज्यांची अंतिम निवड घोषित झाली आहे त्यांना पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व मेडिकलसाठी बोलावलं जातं. आणि ही सर्व प्रक्रिया झाल्याच्या नंतर तीन ते चार महिन्याच्या कालावधीनंतर त्यांना ट्रेनिंगसाठी नऊ महिने ट्रेनिंग दिल्या जाते व त्यानंतर ते आपल्या पदावर रुजू होतात. मग ही होती आपली पोलीस पोलीस भरतीची प्रक्रिया. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे व चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणखीन कोणत्या माहितीवरती तुम्हाला व्हिडिओ हवा आहे ते कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे.